सामाजिक, राजनैतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.
हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश मुखेड मतदारसंघातील देगलूर शहरामध्ये आणि देगलूर तालुक्यामध्ये जेवढे या ठिकाणी मतदार या ठिकाणी राहतात, त्या मतदारांना मी हात जोडून विनंती करण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आपले भावी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरकर साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बोलवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला काही अडचण असेल, रात्री 12 वाजता सुद्धा अडचण असेल तर मी आपल्याला सर्वांना ग्रुप ॲडमिट झालेला आहे आणि सर्वांना मी जेवढे आपले मुखेडचे आलेले आहे सर्वांना मी मॅसेज सुद्धा पाठवले आहे आणि कोणाला सगळ्यांकडे माझा मोबाईल नंबर आहे. कोणतंही अडचण असेल, रात्री 12 वाजता अडचण असेल तर तुमच्यासाठी मी खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि या ठिकाणी उद्देश आपला हेच आहे की उद्या येणाऱ्या देगलूर बिलोली विधानसभा असेल तर आपल्या या ठिकाणी मतदानही असेल तर आपल्या या ठिकाणी आपले मित्र बांधव पाहुणे या ठिकाणी आपले बरेचसे काही या ठिकाणी आहेत. आपल्याला या ठिकाणी सुद्धा उद्या नगरपालिका आहे, उद्या जिल्हा परिषद आहे, यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी आम्हाला सर्वात जास्त मदत करणार, यासाठी सुद्धा आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. तुम्ही कधीही हाक मारू शकता. कोरोना काळासारखामध्ये आपले जेवढे खानापूरचे त्या ठिकाणी राहिलेले आहे, बरेच कोरोना काळामध्ये या ठिकाणी ग्रामीणचे जेव्हा या ठिकाणी ॲडमिट होते तेव्हा सुद्धा प्रत्येक माणसाला भेटण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की यावेळेस आपल्याला हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेबांना यांना आमदार करायचं आहे. सर्वजण आपण ठरवल्या या ठिकाणी जेवढे उपस्थित आहेत आपण या ठिकाणी ठरवले की बाबा आपण सर्वजण 10-10 घरं या ठिकाणी आपण वाटून घ्यायचं आहे. 10-10 घर जर वाटून घेतले आपण, त्या 10 घरांनी दुसरं 10 घरं वाटून घ्यायचे एका एक माणसाने. जर मी स्वतः आमदार आहे म्हणून जर आपण काम केलं तर सर्व 70 ते 80 हजार मतांना आमचे हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब निवडून येतील. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, आपल्या सर्वांच्या ताकदीमुळं या ठिकाणी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब आपल्याला सर्वांना संवाद साधण्यासाठी, आपल्याला सर्वांना विचारून या ठिकाणी मी उमेदवार भरू का यासाठी तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे की आपण सर्वांनी ठरवून आपण जर सर्वजण म्हटले तरच त्यांनी आपण भरणार आहोत. आणि या ठिकाणी सर्वजण हात वर करा की आपण सर्वजण खंबीरपणे या ठिकाणी उभे राहू.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. या ठिकाणी बरेच वेळ झालेला आहे, बरेच वेळ बंडू पाटला सुद्धा जायचा आहे. या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभारी आहे.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.